या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गोवंश हत्येला आमचा पूर्वीपासून विरोधच आहे. कायदा तोडणाऱ्यांना आम्ही कधीही समर्थन करणार नाही. मात्र शेतकऱ्यांची बाजू घेतल्यानंतर केवळ मी अल्पसंख्याक समाजाचा व्यक्ती आमदार झालो म्हणून माझ्यावर चुकीच्या पद्धतीने जातीयवादाची टीका केली जात आहे, असा आरोप आमदार इद्रिस नायकवडी यांनी केला आहे. हनुमंत पवार आणि नितीन चौगले यांच्या धमक्यांना मी घाबरणार नाही. त्यांनी पुन्हा माझ्यावर टीका केली तर त्यांचा व्याजासकट विषय संपवतो. माझ्यावर यापुढे टीका करताना 50 वेळा विचार करून मगच टीका करा, असा इशारा आमदार इद्रिस नायकवडी यांनी मिरजमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. हिंदुत्वाला माझा विरोध नाही, मात्र हिंदुत्वाच्या नावाखाली अन्य समाजाच्या द्वेष करणाऱ्या व्यक्तींना माझा विरोध आहे, असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, न्यायालयाच्या आदेशानुसार कोणालाही जनावरे वाहतूक करणाऱ्या वाहनांना अडवण्याचा अधिकार नाही. तसं करणाऱ्यांच्यावर कारवाई होईल. जनावरे वाहतूक करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याचा अधिकार पोलीस आणि संबंधित यंत्रणेलाच आहे. त्यामुळे अशा बोगस गोरक्षकांवर यापुढे कारवाई होईल, अशीही माहिती इद्रिस नायकवडी यांनी दिली. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. पूर्वी 2 पोलीस सुरक्षेसाठी त्यांच्यासोबत होते. आणखीन 2 पोलीस सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले आहेत. सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली असून संबंधित यंत्रणाही त्यांच्या पद्धतीनं काम करत असते, त्यामुळे ही वाढ केलेली असावी, असंही आमदार इद्रिस नायकवडी यांनी सांगितलं.
तसं सदाभाऊंनी आपले विचार मांडले किंवा त्या पद्धतीनं त्या चळवळीत त्यांनी भाग घेतला आणि मग त्यांच्यावर जो काही हल्ला झाला तो म्हणजे या महाराष्ट्राला शोभणारा नव्हता. आणि ज्यावेळेला अशा काही घटना घडतात त्यावेळेला इद्रिस नायकवडींना काहीतरी कार्यकर्ता म्हणून एक जाणीव असते आणि त्या जाणीवेतून मी आता पहिल्या नुसतं कार्यकर्ता होतो, आता सरकारमधला एक घटक आहे मी आणि त्यामुळं त्याबद्दल निश्चितपणानं आपल्याला बोलणं अपेक्षित असतं म्हणून बोललो. पण त्या बोलण्याचा विषय विपर्यास आणि त्याचं वळण तिसरीकडेच लावण्याचं काम मला काही पत्रकार परिषदा झालेल्या काही जणांच्या त्यातून दिसून आलं. एकतर हा विषय शेतकऱ्यांशी संबंधित आहे हे स्पष्ट आहे, परंतु त्याला वळण देऊन त्याला जातीवादी वळण किंवा एका विशिष्ट धर्म घटनेच्या संघटनेच्या विचाराशी जोडून त्याला सादर करण्याचा प्रयत्न काही जण थोतांड करीत आहेत. कारण हा विषय जातीवादी नाहीच आहे, जातीशी संबंधित नाहीच आहे. शेतकऱ्याला कुठलीही जात नाही, शेतकरी हा कुठल्या जातीचा ह्याला महत्त्व नाही, तो शेतकरी आहे याला महत्त्व आहे आणि शेतकरी म्हणूनचा त्याचा प्रश्न आहे. हा गोवंश हत्येचा कधीही आम्ही समर्थन केलेलं नाही आहे, करतही नाही आहोत आणि त्यामुळं गोवंश हत्येच्या बाबतीतली भूमिकाही स्पष्ट आहे माझी. कायद्यानं जे बंदी घेतलेली आहे ते बंदीच आहे, त्याचा उल्लंघन कोणी करत असेल तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही आणि घेणारही नाही, खपवून घेणारही नाही.